गुरुपौर्णिमेनिमित्त आज आपण खास गोडाचे दोन पदार्थ बनवलेले आहेत. हे पहा, मस्त असा रसरशीत शिरा झालेला आहे, कॅरमल शिरा. खूप वेगळी पद्धत आहे बनवायची, नक्की ट्राय करून बघा दुधातला शिरा. आणि दुसरा पदार्थ आहे खीर. खीर आपण नेहमीच बनवतो वेगवेगळ्या सणासाठी, पण या पद्धतीने बनवून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. मस्त अशी खीर झालेली आहे. चला तर पाहूया तांदळाची खीर. एक चमचाभर मी तूप घेतलं आहे आणि एक अर्धी वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तुपामध्ये परतून घ्यायचे. अर्धी वाटी पाणी टाकून याला एक दहा मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं. एक पाच सात मिनटं शिजवलं तरी चालेल. याला अर्धवट शिजून घ्यायचे, पूर्ण नाही शिजवायचं, पूर्ण पाणी आटेपर्यंत. अर्धी वाटी मी पाणी घेतलं होतं आणि अर्धी वाटी तांदूळ होते. मी एक लिटर दूध घेतले, त्याला अर्धी वाटी तांदूळ घेतले. त्याला पळीनेच आपण स्मॅश करून घ्यायचं किंवा तुम्ही मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता, नाहीतर दुधामध्येही जेव्हा तांदूळ शिजतात तेही खूप छान लागतात. असेच दुधामध्ये तांदूळ शिजू द्या. जसं जसं दूध आपलं घट्ट होत जाईल तसं तसं तांदूळ अगदी मऊसूद होतात आणि घट्टसर अशी खीर तयार होते. मी एक लिटर दूध घेतलं आहे, त्याला अर्धी वाटी तांदूळ घेतलेत. जर तुम्हाला खीर पातळ हवी असेल तर तुम्ही पाव वाटी तांदूळ घ्या आणि मिक्सरला बारीक करून घ्या. पण या प्रकारची भाताची खीर खूप छान लागते. एक दहा ते पंधरा मिनटं आपण सतत ढवळत त्याला शिजून घेतलं. हे पहा, घट्ट झाली आहे छान. आता तुम्ही घट्ट झाली आहे खीर, त्याच्यामध्ये तुम्ही साखर टाकू शकता एक वाटीभर, किंवा मग या प्रकारे कॅरमल खीर करू शकता. ह्याची थोडीशी चव वेगळी लागते, छान चॉकलेटसारखी. पूर्ण वाटीभर मी साखर घेतलेली आहे आणि त्याला कॅरमल करून, जर तुम्ही नवीन असतील स्वयंपाक करण्यासाठी तर हा प्रकार ट्राय करू नका, कारण खूप गरम होतं हे. टाकताना हळूहळू टाकू टाका. हे पहा, या प्रकारे आता हे जे घट्ट तार झालेत साखरेचे ते हळूहळू मेल्ट होतात, त्याला सतत ढवळत राहा. एक दोन ते तीन मिनटानंतर ते मेल्ट होऊन जातात. हे पहा, पातळ झाले आहे आणि खीर खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा या प्रकारची खीर. आता दुसरा प्रकार आहे दुधातील शिरा. आपण शिरा नेहमीच बनवतो, जसं शिरा बनवताना दूध टाकतो, पण या प्रकारे रवा दुधामध्ये भिजवून ट्राय करून बघा, खूप मऊ होतो शिरा, अगदी मऊसूद होतो. लहान मुलांना जरी खाऊ घालायचं असेल तरीही. आता मी वाटीभर साखर घेतली आहे, एक वाटी रवा घेतला तेवढीच साखर घ्यायची आणि ह्यालाही जसं आपण खिरीसाठी कॅरमल केलं तसं ह्यालाही करायचं. ह्याने शिरा नेहमीच्या शिऱ्यापेक्षा वेगळी चव लागते आणि रंगही वेगळा येतो. एक दोन मिनटामध्ये आपलं कॅरमल तयार होतं.
हे पहा, पूर्ण साखर विरघळली आहे. यात आता मी दीड वाटी दूध घेतलं आणि दीड वाटी पाणी घेतलं. जर तुम्हाला पूर्ण दूध घ्यायचं असेल तर पूर्ण तीन वाटी दूध घ्या किंवा पूर्ण तीन वाटी पाणी घेऊ शकता. जर तुम्हाला संपूर्ण दुधातला शिरा करायचा असेल तर तोही घेऊ शकता दूध पूर्ण, पण दुधाने थोडासा हेवी होतो. आता हे पूर्ण मेल्ट होईपर्यंत तसंच ठेवायचं बारीक गॅसवरती, पूर्ण मेल्ट होऊन जाईल. एक दोन मिनटं ह्याला असंच गरम करून घ्यायचं आहे, कारण पाणी आणि दूध थंड होतं. हे पहा, पूर्ण दूध आटले, घट्ट झालं आपलं रवा. कढईमध्ये आधी तूप टाकायचं, संपूर्ण तूप एकदम नका टाकू, आपल्याला स्टेप बाय स्टेप तूप टाकून घ्यायचं आहे. आणि आता याला सतत ढवळत राहा, म्हणजे खाली चिटकणार नाही. हा लगेचच थोड्या वेळानंतर मोकळा होतो, हलका हलका रंग बदलतो हे पहा. आणि याच्या जशा गाठी झाल्यात त्या गाठी आपल्याला चमच्याने फोडून घ्यायच्यात. मी ड्रायफ्रूट्समध्येच टाकलेत कारण ते छान परतून होतात तुपावरती आणि त्याची चव छान लागते. नाहीतर पूर्ण तुम्ही तुपामध्ये परतून घ्या वेगळे, तेही छान लागतात. आता ह्याला मोकळं करून घ्यायचं आहे ह्याच्या गाठी फोडून. हा खूप हलका होतो, हे पहा, अगदी मऊसूद होतो. हात लावून पाहिलं तर अगदी छान मऊसूद असा रवा भाजला गेला आहे. याला थोडा वेळ अजून भाजून घ्यायचं आहे रंग बदलेपर्यंत, जसं आपण नेहमी भाजतो त्याप्रकारे. परत एकदा वरून चमचाभर तूप टाकून घ्या. आता हे पाणी गरम झालं आहे आणि पूर्ण साखर मेल्ट झाली आहे. आणि आता आपला रवाही भाजून झाला, याला हलका रंग बदलला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये तेवढं कळणार नसेल पण थोडा ब्राऊन रंग आला ह्याला. आता याच वेळेला आपण जे दूध आणि पाणी मिक्स केलं होतं कॅरमल ते टाकून घ्यायचं आहे हलक्या हलक्या हाताने. गॅस पूर्ण बारीक करून टाका कारण हे दोन्हीही गरम आहे. आता वरून परत एक चमचाभर तूप टाका. ह्याला मस्त असं चकाकी येते आणि शायनिंग होतो शिराला. तुम्हाला माझ्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शिरा गरम आहे तर दोन मिनटं झाकून ठेवा, म्हणजे बाहेर बुडबुडे येणार नाहीत. हे पाहू शकता पूर्ण पाणी आटलं आहे आणि मऊसूद असा शिरा तयार झालेला आहे. Thank you.